हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी अळूवड्याची रेसिपी. तर आज संध्याकाळी ती बनवणार आहे. तर आत्ता वाजलेत 4. तर मी आत्ता ना रील्स वगैरे काढून घेतल्या. तब्येत थोडीशी बरी नव्हती म्हणून काल पण नाही व्हिडिओ अपलोड केला. तर म्हटलं चला आज तरी करूयात. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला अळूवडीला काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशी बनवायची तर ते बनवायला घेऊया. सो आज बनवणार आहे अळूवडी रेसिपी. तर ह्यांनी ना म्हणजे रात्रीच आणले होते अळूवडी, अळूचे पानं अळूवडी बनवण्यासाठी. तर म्हटलं की चला संध्याकाळी बनवूयात. आणि मेन म्हणजे काय झालं की ह्यांना यायला थोडासा उशीर झाला आणि परत म्हटलं की स्वयंपाक राहिला होता माझा. स्वयंपाक बनवून परत अळूवडीला खूप वेळ लागतो, म्हणजे कमीत कमी अर्धा तास तरी लागतो. म्हणजे शिजायलाच अर्धा तास, 20 किंवा 25 मिनटं लागत आहेत आणि बनवायला म्हणजे कमीत कमी पाऊण तास तरी जातो. तर म्हटलं चला अगोदर काय करूयात, स्वयंपाक बनवून घेऊयात. आणि हे आहे बरं का आता तिखट, हे थोडंसं काळं दिसतंय कारण की हा व्हिडिओ आहे हा मी रात्रीच्याला बनवते, त्याच्यामुळे थोडंसं व्हॉईसकडे इग्नोर करा, कारण की मला थोडीशी सर्दी झालेली आणि तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्याच्यामुळं आवाज थोडासा व्यवस्थित नाही येणार आहे. तर मग आपल्याला अळूवडीला काय काय बनवायचं आहे तर ते साहित्य काढूयात. तर सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे मी डाळीचं पीठ. तर हे डाळीचं पीठ आहे ना, हे जी मार्केटमधली डाळ असते ती डाळ आणून गिरणीतनं दळून घेतलेली आहे. म्हणजे डायरेक्ट विकतचं पीठ नाही आहे, घरी बनवलेलं पीठ आहे. तर सगळ्यात अगोदर पीठ घेतलं. पिठामध्ये काहीच जास्त दुसरं मिक्स नाही करायचं, डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला हळद, तिखट. तर तिखट ना जे कांदा लसूण मसाला तिखट होता ना तर ते थोडंसं काळपट दिसतंय, म्हणून मग मी काय केलं की जे थोडंसं लाल तिखट होतं ते पण थोडंसं टाकलं, थोडासा ओवा, मीठ, आपल्याला एवढं साहित्य टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटतच असेल की त्याच्यात अजून लसण वगैरे घालायचं आहे तर लसण पण घालू शकता, पण जो मी मसाला बनवलेला आहे ना कांदा लसूण मसाला, तर त्याच्यामध्ये भरपूर लसूण सगळं मसाला आहे, त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्ये लसूण वगैरे नाही घालत आहे. आणि हे सगळं पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ पण नाही झालं पाहिजे आणि खूप घट्ट पण नाही झालं पाहिजे. तर हे पानं आहेत हे एकदम स्वच्छ होते. काही काही पानं कशी असतात की त्याच्यावर किडे वगैरे असतात पाठीमागं वगैरे, पण हे एकदम छान पानं होते. आणि तरी पण ना मी 2-3 पाण्याने छान धुवून घेतले, एका साईडला ठेवले आणि पीठ नंतर भिजवायला घेतलं. तर लगेच आपल्याला हे जेव्हा आपल्याला हे पीठ लावायचं ना पानाला सॉरी, तर तेव्हा मी लगेच एका कढईमध्ये पाणी पण ठेवलेलं आहे.
आणि हा संध्याकाळचा स्वयंपाक बनवून मग मी नंतर हे रात्रीच्याला बनवत होते. म्हणजे मी रात्रीच्याला खायला नाही बनवते, फक्त म्हटलं की हे वड्या आहेत आळूवड्या, तर त्या आपण फक्त उकडून घेऊयात. म्हणजे सकाळच्याला फक्त तळलं की जास्त वेळ नाही लागत आहे. आणि ह्यांना उद्या दुसऱ्या दिवशी कंपनीमध्ये पण न्यायच्या होत्या, त्याच्यामुळं म्हटलं की चला, म्हणजे ह्यांची पण तब्येत थोडीशी बरी नव्हती, पण आळूवड्या बनवल्यात म्हटलं की जास्त आपण पण खायला नको, कारण की सर्दी वगैरे झालं तर घसा वगैरे दुखतोय. पण ह्यांच्या मित्राने पानं दिलते म्हणून हे म्हणले की बनवून दे, म्हणजे कंपनीत घेऊन जाण्यासाठी जास्त करून बनवल्या होत्या. पण इतक्या मस्त झाल्यात ना की विचारूच नका. फक्त ह्याच्यामध्ये मी ह्याचं पाणी नाही टाकलं. म्हणजे आपल्याला ना घसा जेव्हा वाटतं की आळूच्या पानाने घसा खवखव करतो, तर आपल्याला त्याच्यात ना आमसूलचं पाणी ॲड करायचं आहे. पण ना मी ह्याच्यामध्ये आमसूलचं पाणी नाही टाकलं, तरी पण ना ह्याने अजिबात म्हणजे घसा वगैरे नाही खवखवला, कारण की पानं हे चांगले होते. आणि काही काही पानं कशी असतात की थोडी जरी वडी खाल्ली तरी घसा एकदम खवखवतो. तर तसं जर घसा खवखवत असेल तर आपल्याला आमसूलचं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आणि मला ह्याच्यामध्ये पण टाकायचं होतं, पण गडबडीत माझ्याकडनं विसरलं पाणी टाकायचं. पण तरी पण वड्या छान झाल्यात, कारण की ह्या वड्या करून 2 दिवस झाले आणि मी व्हिडिओ आज एडिट करते, कारण की भरपूर व्हिडिओ आहेत गॅलरीमध्ये, त्याच्यामुळं जेव्हा व्हिडिओ काढला आहे तेव्हा शक्यतो एडिट नाहीच होते. त्याच्यामुळं मी सांगते वड्या एकदम मस्त झाल्या. तर आत्ता वड्या लावल्या, वाफीला ठेवल्या आणि मग लगेच आम्ही जेवायला घेतो आहे संध्याकाळचं, कारण की उशीर झाला होता. आणि मग आत्ता मी हे तुम्हाला दाखवते सकाळच्याला मी तसंच रात्रभर झाकण घालून ठेवलं, कारण की रात्री तर उशीर झाला होता आणि हे पण रात्री खाणार नव्हते, मी पण खाणार नव्हते, म्हणून म्हटलं की सकाळी तळून घेऊयात. तर बघू शकता मस्त थंड झालेलं आहे सकाळच्याला, त्याच्यामुळे मी कढई डायरेक्ट हातानेच उघडली. आणि आत्ता मी ह्याला ना थोडंसं वरतून पीठ नाही लावलं तरी चालतं, पण माझ्याकडनं थोडंसं जास्त झालं होतं, म्हणून म्हटलं की कशाला ना वेस्ट जाऊ द्यायचे. त्याच्यामुळं मग मी जे पीठ आहे ते असं वरतून लावलेलं दिसत असेल तुम्हाला. आणि आत्ता सकाळी अगोदर मी स्वयंपाक बनवला आणि स्वयंपाक बनवल्याच्या नंतर वड्या आहेत त्या तळायला घेतल्या सकाळी, म्हणजे चहा करायच्या अगोदरच हे थोडासा नाश्ता करत होते तेव्हाच मी अळूवड्या तळायला घेतल्या. तर आपल्याला हे काय करायचं आहे, खूप जाड पण नाही कट करायच्या आणि खूप पातळ पण नाही कट करायच्या, थोड्याशा मीडियम. लई जर पातळ कट केल्या ना की मग तेलामध्ये लगेच त्या करपतायत आणि मग जास्त थोड्याशा करपल्या की खायला नाही चांगलं लागत आहे, कारण की अगोदरच उकडून घेतलेल्या असतात, त्याच्यामुळे आपण जरी अशा जरी खाल्लं ना तरी पण चांगल्या लागतात. त्यामुळे खूप जास्त पण नाही तळायचं, फक्त आपल्याला कुरकुरीत झाल्या पाहिजे एवढ्या तळायच्या आहेत. तर बघू शकता स्वयंपाक झालता आणि लगेच ह्यांना चहा पण टाकला होता मी एका पातेल्यामध्ये आणि एकीकडे आळूवडे आहेत त्या तळून घेत होते. तर काय झालं की मी सुरुवातीला म्हणजे तेल तर भरपूर टाकलं होतं कढईमध्ये, पण म्हटलं की म्हणजे जे 2 रोल बनवलेले आहेत ना, डायरेक्ट एक रोल आहे, मी अख्खा एक रोल एकदा टाकला. म्हटलं तेल तर भरपूर आहे आणि गडबड थोडीशी झाली की लगेच मी आळूवड्या आहेत त्या थोड्याशा परतून घेतल्या. त्याच्यामुळं काय झालं की ज्या मी हा पहिला घाणा आहे आणि दुसरा आहे ना, मी त्या दोन वेळेस तळल्या, कारण की मी पहिल्यांदा लगेच टाकलं. आपल्याला कमीत कमी 1 ते 1.5 मिनटं त्याला अजिबात नाही हात लावायचा. पण कसं होतं की कधी कधी एवढी गडबड असते की लक्षात पण नाही येते. त्याच्यामुळं हा पहिला घाणा आहे हा थोडासा सुटला आहे, बघू शकता. जी वडी आहे ना ती म्हणजे फुटल्यासारखी झाली. म्हणजे खायला तर तशी छान लागते, कुरकुरीत लागती, पण दिसायला थोडीशी अशी फुटल्यासारखी दिसते. आणि आपण एकदाच जर जास्त टाकलं ना तरी पण असं होतं, कारण की मी पूर्ण एक रोलची वडी आहे ती पूर्ण टाकली आणि लगेच हलवलं, त्याच्यामुळं पण तसं झालं असेल, किंवा जास्त टाकल्या त्याच्यामुळं पण झालं असेल. तर म्हटलं अरे, म्हटलं एकतर डब्याला सोबत द्यायची आणि अशी झाले, मग मनाला खूप वाईट वाटतं. घरी खायचं असेल ना तर मग काही नाही वाटत आहे. मग हा घाणा मी काढून घेतला तळल्याच्या नंतर. आणि मग दुसऱ्या वेळेस जो दुसरा रोल करून ठेवलेला आहे तर ते म्हटलं की आपण अर्धा अर्धाच टाकूया, म्हणजे कसं फुटणार पण नाही आहे आणि आळूवडी कशी दिसायला थोडीशी छान दिसली तर म्हणजे छान वाटते खायला, तर टेस्टीच लागते, कशी पण केली तरी टेस्टीच लागते. साहित्य व्यवस्थित पडलं, तिखट मीठ वगैरे, तर छानच लागते. फक्त दिसायला ही थोडीशी फुटल्यासारखी दिसत होती, पण खायला ही जास्त कुरकुरीत लागत होती, कारण की ही फुटल्यामुळे पूर्ण साईडनी छान मस्त तळली. तर म्हटलं आता नको तसं व्हायला, म्हणून जो अर्धा रोल आहे तो आत्ता अर्धा टाकला आणि अर्धा ठेवला. म्हटलं नको रिस्क घ्यायला, व डब्याला वगैरे द्यायचं म्हटलं ना तर मग ते चांगलं नाही वाटत आहे. एक अर्धं खराब वगैरे झालं आणि आपण दुसऱ्याला खायला देतो, ते मलाच नाही आवडत, ते कसं तरी वाटतं. त्याच्यामुळं मग मी म्हटलं की हे म्हणजे आता आम्हाला पण थोड्याशा वड्या ठेवायच्या होत्या साईडला घरी, म्हणून मग ज्या फुटलेल्या आहेत त्या म्हटलं घरी ठेवूयात, कारण की रुद्रांशला पण अळूवडी खूप आवडते आणि त्याला तर सर्दी झाली, खोकला असला तरी पण तो खातोच, तो नाही ऐकत आहे. खायची म्हटलं की खायची. घरी नाही बनवली तर तो मार्केटमधून आणून खातो, पण अळूवडी त्याला खूप आवडते. आणि मग हे पण घाणं आहे, ह्याला म्हटलं लगेच नको हलवायला, कारण की पहिलंच एकतर फुटला होता आणि हा फुटायला नको. बघू शकता हा ह्याला मी जास्त टाकल्या टाकल्या 1-1.5 मिनटं जास्त हलवलं पण नाही आणि एकदम कमी टाकल्यात, त्याच्यामुळं आहे तशा, म्हणजे जसं मी कट करून ठेवल्या होत्या ना एकदम तशाच छान फुटल्या नाही वगैरे काय नाही, एकदम मस्त छान तळल्या. तर म्हटलं अगोदरच मी पहिला रोल होता ते पण मी 2 वेळेस तळायला पाहिजे होता, पण कसं होतं कधी कधी एवढी गडबड असती की गडबडीमध्ये काहीतरी होतं, तसंच झालं ह्यावेळेस पण. तर आत्ता हा पण घाणा आहे, हा पण बघू शकता मस्त छान कुरकुरीत तळला आहे. आणि आता हा पण आपण काढून घेऊयात. आणि आता लास्टला शेवटचा घाणा, तर काय होतं की दिसायला पण अळूवडी छान दिसते, खायला पण छान लागते, पण आमच्या मोबाईलची क्लॅरिटीच जरा डाऊन झाली, बॅक कॅमेऱ्याची थोडीशी डाऊन झाली, म्हणून असं दिसायला काळपट दिसतंय. ते तिखट तर बघू शकता, असं वाटायला लागलं की काहीतरी काळंच टाकलं ह्याच्यामध्ये. आणि वड्या पण बघू शकता थोड्याशा काळपट दिसतात, थोडीशी कॅमेराची क्लॅरिटी एकतर खराब झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मी एक तर सकाळी बनवते किंवा संध्याकाळी, आणि त्या टायमिंगला तर आमच्या रूममध्ये खूप जास्त अंधार असतो. फक्त एकच लाईट आहे, तर तेवढ्या लाईटीवरच बनवलं आहे. लवकरच आपण मोठी लाईट पण घेऊयात किंवा एखादा चांगल्या कॅमेऱ्याचा मोबाईल किंवा एखादा कॅमेरा घेऊयात, म्हणजे कसं क्लॅरिटी थोडीशी छान दिसली ना तर थोडंसं छान वाटतं. तर बघू शकता आता सगळे आळूवड्या आहेत, आता ह्या सगळ्या काढून घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मग एक छान फोटो काढण्यासाठी अशा मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.